विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं स्वागत आहे dnyanvandana educator या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीस एप्रिल रोजीच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? तर हा दिवस साजरा केला जातो अठ्ठावीस एप्रिलला. अधिकची माहिती बघूयात. हा दिवस दोन हजार तीनपासून आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजेच इंटरनॅशनल लेबर लेबर ऑर्गनायझेशनद्वारे दरवर्षी अठ्ठावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. Climate change and safety and health at work ही यावर्षीची थीम आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी परदेशी मदत विधेयक मंजूर केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका. अधिकची माहिती, राष्ट्राध्यक्ष जो बिडेन यांनी युक्रेनसाठी डॉलर एकसष्ट अब्ज, इस्रायलसाठी सव्वीस अब्ज आणि इंडो पॅसिफिकसाठी आठ बिलियन डॉलर आणि डॉलर पंच्याण्णव अब्ज सैन्य मदत पॅकेजवर स्वाक्षरी केली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तीन, World Press Photo of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे मोहम्मद सलीम. अधिकची माहिती, मोहम्मद सलीम हा गाझा पट्टीत राहणारा पॅलेस्टिनी फोटोग्राफर आहे. ते दोन हजार तीनपासून रॉयटर्ससाठी पॅलेस्टाईन इस्रायल संघर्षावर काम करत आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, कोणत्या देशाने शेन्झाऊ एटीन अंतर्गत तीन सदस्यीय अंतराळवीरांना अवकाशात पाठविले? राईट आन्सर आहे चीन. कॅपिटल आहे बीजिंग. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पाच, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या ॲथलेटिक्स कमि कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? राईट आन्सर आहे Narsingh Yadav. United World Wrestling ही कुस्तीसाठी आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे. ते ऑलिम्पिक आणि जागतिक स्पर्धांमध्ये कुस्तीचे निरीक्षण करते. मुख्यालय आहे स्वित्झर्लंड या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, एका विश्वचषकात तीन सुवर्णपदके जिंकणारी दुसरी भारतीय तिरंदाज कोण ठरली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ज्योती सुरेखा वेन्नम. अधिकची माहिती, एका विश्वचषकात तीन सुवर्णपदके जिंकणारी ज्योती ही दीपिका कुमारीनंतरची केवळ दुसरी भारतीय तिरंदाज ठरली. तीन वेळा ऑलिम्पिक स्पर्धेत खेळलेल्या दीपिकाने दोन हजार एकवीसमध्ये विश्वचषक स्पर्धेच्या तिसऱ्या टप्प्यात अशी कामगिरी केली होती. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर राईट आन्सर आहे अस्ताना या ठिकाणी. अधिकची माहिती, संरक्षण सचिव गिरीधर अरमाने सव्वीस एप्रिल कझाकस्तानमधील अस्ताना येथे शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन संरक्षण मंत्र्याच्या बैठकीत सहभागी झाले होते. एस सी ओ संरक्षण मंत्र्यांनी इतर उपक्रमासह एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य ही कल्पना विकसित करण्यास सहमती दर्शविली.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, भारतातील पहिल्या वहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर राईट आन्सर आहे हिमाचल प्रदेश. अधिकची माहिती बघूयात. एस जे व्ही एन लिमिटेडने हिमाचल प्रदेशातील झाकरी येथे पंधराशे मेगावॅट क्षमतेच्या नाथपा झाकरी जलविद्युत केंद्रावर भारतातील पहिला बहुउद्देशीय औष्णिक आणि ऊर्जा ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प कार्यान्वित केला आहे. हा प्रकल्प पंचवीस किलोवॅट क्षमतेच्या इंधन सेलद्वारे ग्रीन हायड्रोजनसह वीज देखील तयार करेल. प्रकल्पाचे उद्घाटन गीता कपूर, एस जे व्ही एनचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. या अद्ययावत हॅ-, हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पातून रोजच्या आठ तासांच्या कार्यकाळात चौदा किलो हरित हायड्रोजन निर्माण होण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्व विश्वचषकाचे राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर राईट आन्सर आहे Yuvraj Singh, Usain Bolt, Chris Gayle हे सर्वांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व योग्य उत्तर असेल. अधिकची माहिती बघून घेऊ. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सातच्या मोहिमेदरम्यान एका षटकात सहा षटकार मारल्याच्या स्मरणार्थ त्यांना छत्तीस दिवसांसाठी राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. युवराज सिंह यांना एक ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस दरम्यान I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक युनायटेड स्टेट्स आणि वेस्ट इंडिज या देशात खेळला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ता एकोणतीस एप्रिल रोजी जे आपण चालू घडामोडीचे प्रश्न बघितले होते त्याचे रिव्हिजन करूयात. कालचा पहिला प्रश्न होता, Australian firm Compare the Market एयूच्या अलीकडील अभ्यासानुसार जगातील सर्वात स्वस्त पासपोर्ट कोणता आहे? तर तो आहे यू ए ई यांचा. नेक्स्ट, भारतीय वायुसेनेने रॉक्स किंवा क्रिस्टल मेस टू क्षेपणास्त्राची चाचणी केली. रॉक्स किंवा क्रिस्टल मेस टूची रेंज किती आहे? तर ती आहे दोनशे पन्नास किलोमीटर. कोणत्या देशाने अलीकडेच भारताला इंडो पॅसिफिक प्रदेशातील सर्वोच्च स्तरीय सुरक्षा भागीदार म्हणून मान्यता दिली आहे? तर राईट आन्सर आहे Australia. Next, Spanish para badminton championship दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? राईट आन्सर आहे बावीस. वर्ल्ड एनर्जी लीडरशिप अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये Global Energy Transition Impact Award कोणाला प्रदान करण्यात आला आहे? राईट आन्सर आहे डॉक्टर सुलतान अल जाबेर. भारतीय दूध ब्रँड नंदिनी आगामी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत कोणत्या दोन संघांचा प्रायोजक बनला आहे? तर राईट आन्सर आहे स्कॉटलँड आणि आयर्लंड, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी वरील दोन्ही. नेक्स्ट, दोन हजार चोवीस I C C T twenty विश्वचषकाचा brand ambassador म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हा प्रश्न ऑलरेडी बघितला आहे. उसेन बोल्ट, क्रिस गेल आणि युवराज सिंह यांची निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट, एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडियाचा आर्यभट्ट पुरस्कार कोणाला मिळाला? तर तो मिळाला आहे डॉक्टर पावलुरी सुब्बाराव यांना. नेक्स्ट, सतलुज जल विद्युत निगम नुकतेच देशातील पहिल्या बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाचे उद्घाटन कोठे करणार आहेत? तर राईट आन्सर आहे हिमाचल प्रदेश.
तर विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास अठरा प्रश्नांचा सराव केला आहे. तसेच तुम्हाला जर चालू घडामोडी प्रश्नसंच हवा असेल तर आपल्याकडे जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत चार हजार प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. त्यासोबत अधिकची माहिती देखील दिली आहे. त्यासोबत पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सण उत्सव, भारतीय नृत्य प्रकार, भारतरत्न पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक, इम्पॉर्टंट पुस्तक, लेखक यावर देखील आपल्याकडे प्रश्न आहे. ते देखील विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शेअर केले जातील. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.